दिसतंय दे गेली. नाही जाई ना. आहे ना.
हॅलो
आवाज येतोय.
हॅलो. तसेच या मॅचसाठी नाणेफेकीचा कौल घेण्यासाठी मी श्रीमान लक्ष्मण हरिमेंदारकर यांना विनंती करत आहोत की त्यांनी मैदानात जावं.
हा तर बैसव जागो पाहिजे. बैसवला जागो पाहिजे.
या मॅचचा नाणेफेकीचा कौल घेण्यासाठी श्रीमान लक्ष्मण हरिमेंदारकर यांना.
हा इथं जागो नाही आहे. युट्यूबवर युट्यूबवर टाक. युट्यूबला लाईव्ह.
हा आमची मस्त हेल्दी.
नका.
चला, चालू सामना विठू माऊली कुडगाव तसेच श्रीराम तुरुंब.
किरणला कॉल कर.
नाणेफेकीचा कौल विठू माऊली संघाने जिंकलाय आणि चेंज कोर्ट.
बैसवला जागो पाहिजे.
काल्या आला लागतात पैसाली.
उद्या एकच उद्या आहे भास्कर आहे.
तसेच विठू माऊली संघाचे मयुरेश भुने सर, आपण कुठे असाल तरी या, आपला संघ वाट बघत आहे. मयुरेश भुने सर, विठू माऊली संघाचे मयुरेश भुने सर, त्यांच्याकडे बॅग आहे संघाची, तर लवकरात लवकर या.
तसेच आमच्या अखंड दिघी कोळी समाजाचे माजी अध्यक्ष कुमार किरण दामोदर कांदेकर यांचा आमच्या मंडळाने छोटासा सत्कार
औस औस
करण्यात तो त्यांनी आनंदाने स्वीकारावा.
औस बोल.
मान्य श्री गोविंदजी गुणाजी यांच्या हस्ते.
काल्या हा कोण काल्या? काल्या तुझं गड किल्लो आहे याचो माणूस निंदा असून दे बोल, प्रमाणपत्र मिळला का नाही? आता प्रेममान प्रमाणपत्र आहे ते.
तरी आमच्या मंडळाला वेळोवेळी मदत करणारे श्रीमान लक्ष्मण मेदनाकर यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे, तरी देवा त्यांना धन्यवाद. चला चालू सामना विठू माऊली वर्सेस तुरुंबाडी, श्रीराम तुरुंबाडी. बघूया तुरुंबाड आदेश डाव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना बघूया छान सुंदर चढाई उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना हाताने मारण्याचा प्रयत्न, बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. आदेश आदेश लोधी बघूया हा छान सुंदर बघूया आणि पकड आणि त्या पकडीमध्ये बाद.
बघूया श्याम सुंदर झिरो सहा नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू. बघूया उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना विधानरेषा पार करून परत आपल्या रिकाम्या हस्ते पंदूत तंबूत परतले. त्यांना प्रत्युत्तर हरिदास हरदास सुद्धा परतले. थर्ड रेड बघूया do I die. Shyam सुंदर उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना, श्याम सुंदर डाव्या कोपऱ्यामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना बघूया हातान मारण्याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नाला यश आणि मारला होतो कुणाला हरिदास.
काय आवाज एकच
तो कोण आता?
त्यांची ही दुसरी आहेत, झाली त्यांची तेव्हा
भेटलीस का ना?
आम्ही गेलो होतो.
तसेच आमच्या मंडळाला वेळोवेळी मदत करणारे श्रीमान लक्ष्मण हरी मेंढारकर यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार रुपयाची देणगी. तसेच श्रीमान चंद्रकांत गोवारी ग्रामसेवक यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला एक हजार रुपये देणगी. तसेच दिघी कोळी समाज माजी अध्यक्ष किरण दामोदर कांदेकर यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला एक हजार रुपये देणगी आले. तरी या सर्व देणगीदारांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद.
होय.
तसेच आमच्या मंडळाला वेळोवेळी मदत करणारे गोविंद खामदेकर ग्रामसेवक यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. तरी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा
तसेच मध्यंतरावरती गुणफलक आहे.
नाही
विठू माऊली कुडगाव नऊ आणि श्रीराम तुरुंबाडी झिरो. लक्ष असू द्या, विठू माऊली कुडगाव नऊ आणि श्रीराम तुरुंबाडी झिरो. तसेच याच्यानंतर होणारा सामना जयहनुमान कुडगाव तसेच सद्गुरू ब या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की आपला संघ गणवेशासह मैदानाच्या बाहेर हजर ठेवावा. याच्यानंतर होणारा सामना जय हनुमान कुडगाव सद्गुरू ब. चला पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. बघूया मध्यंतरावरती गेम, शांत गतीचा गेम चालू आहे. बघूया उजव्या कोपऱ्यामधून डाव्या कोपऱ्यामध्ये विठू माऊली संघाचा खेळाडू आणि रिकामी हस्ते परतले. त्यांना प्रत्युत्तर अकरा नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू. बघूया लाथान मारण्याचा प्रयत्न. बघूया उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना शान सुंदर पुन्हा एकदा बघूया काय करतो आपल्या संघासाठी आणि रायडर बाद सेल्फ आउट. बघूया त्यांना प्रत्युत्तर विठू माऊली संघाचा खेळाडू. शांत गतीचा खेळ मैदानात पाहायला मिळालेला आहे. बघूया चला त्यांना प्रत्युत्तर अरदास अरदास बघूया काय करतो आपल्या संघासाठी. एक गुणाची कमाई आणि थर्ड रेड डुवाय डाय. बघूया मारू किंवा मरू. विठू माऊली संघाचा खेळाडू बघूया बोनसचा प्रयत्न. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना बघूया काय करू. शान सुंदर चढाई आणि हातांमाने लाथान मारण्याचा प्रयत्न आणि त्या पकडीमध्ये बाद.
गणेश पाया बसलो. <laughs> बैस बैस.
हा तुला टाकी ना राहून ना निघलो कटला.
याच्यानंतर होणारा सामना जय हनुमान कुडगाव आणि सद्गुरू अब या दोन्ही संघांनी नोंद घ्या. चला हरदास, शेवटची पाच मिनिटं, सामना संपायला शेवटची पाच मिनिटं आणि गुणफलक आहे विठू माऊली कुडगाव दहा आणि श्रीराम तुरुंबाडी तीन, तीन दहा, दहा तीन. दोन्ही कर्णधारांनी लक्ष द्या. बघूया पुन्हा एकदा चांगली पकड आणि बाद. पुन्हा एकदा हरदास, बघूया आपल्या संघाला तारेल. तीन वर्सेस एक, एक वर्सेस तीन अशी लढत चालू आहे. उजव्या कोपऱ्यात आणि प्रयत्न सक्सेस आणि एक पॉईंट कमवलाय हरदास. गेम ऑन, बघूया शान सुंदर. शेवटची चार मिनिटं, सामना संपायला शेवटची चार मिनिटं. विठू माऊली दहा, तुरुंबाडी पाच, तुरुंबाडी पाच, विठू माऊली दहा. पुन्हा एकदा हरदास, बघूया. हरदास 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 डाव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना बघूया आपल्या संघाला पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न. शान सुंदर डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई आणि बघूया पकड पकडीमध्ये बघूया काय होतंय. आणि झुंज चालू आहे, झुंज चालू आणि
या जर्सी पकडले, जर्सी चल.
आणि बाद. अंपायरने वेसल वाजवलेला आहे बाद. हंपांचा लक्ष द्या, कोणी वाद करू नका.
पागल आहे ना.
तो पाहुणे नसतं तसं सेकंड खपलं असतं.
तो पण पाहिजे त्याने काल पण ते झाली.
अंपायर कशी कोणी वाद करू नका.
काका
आणि सुपर टॅकल. आपण दरवर्षी कबड्डी खेळतो, दरवर्षी कबड्डी खेळतो, तरी आपण आपल्या कबड्डीचा रूल्स अजूनपर्यंत आपल्याला कळलेला नाही, लक्षात घ्या. आपण दरवर्षी कबड्डी खेळतो, इथं बाहेर पंच बाहेरच्या ठिकाणी सुद्धा आपण कबड्डी खेळतो आपण, तरी पण आपल्याला कबड्डीचा रूल्स करत नाही. पंचक्रोशी एवढी मोठी तयार केलेली असून सुद्धा जर आपण वाद करत असाल तर कदाचित पंचक्रोशी आज ना उद्या बाद होईल. लक्ष द्या, छोटे मोठे वाद होतात, आपण एकमेकाला सह सहकार्य करावंच लागेल. कृपया करून कोणी वाद करू नका. चला पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. गुणफलक आहे, बघूया. सुंदर शांत गतीचा खेळ
हे दिसत नाही.
विठू माऊली संघाकडून.
लाईव्हचा बेसिस
विठू माऊली बारा, तुरुंबाडी पाच. बघूया आणि एक पॉइंट तुरुंबाडीला. बघूया त्यांना प्रत्युत्तर. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना विठू माऊली संघाचा खेळाडू श्याम सुंदर. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. आणि चांगली पकड आणि त्या पकडीत बाद. पुन्हा एकदा बघूया आदेश आणि ऑल आउट, टाइम आउट. तीन पॉईंट घ्या.
किती झाले? त्यांचे यांचे अकरा होते आणि त्यांचे सात पाच होते.
सात अकरा
तसंच गुणफलक आहे विठू माऊली बारा आणि तुरुंबाडी दहा.
दहा दहा
बारा दहा, दहा बारा. लक्ष सुद्धा दोन्ही संघाच्या कर्णधार आणि खेळाडूंनी सुद्धा.
कडक जायले
आपल्याला प्रत्येकाला इथे चांगला गेम दाखवायचा आहे. लक्ष सुद्धा कोणी वाद करू नका. कबड्डीच्या टुर्नामेंट सगळीकडे होतात.
ई देखलो ई देखलो होता.
लिंक काय लिंक पाठवली लिंक पाठवलीस? देखतात वीस जण.
ठीक आहे ठीक आहे, चला एकच एकच चुकीची दुरुस्ती. धन्यवाद. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. एकच एकच फर्स्ट आहे तुमचा.
किती पॉइंट मध्ये मी क्लिअर घेतला.
कृपया करून सर्वांनी खरं बोला कबड्डी गेमामध्ये.
किती मिनिटं बाकी आहेत?
चला सामना पुन्हा चालू. बघूया विठू माऊली संघाचा. विठू माऊली संघ बारा, श्रीराम तुरुंबाडी दहा, दोन गुणाची आघाडी. बघूया काय करतोय श्याम सुंदर. डाव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना विठू माऊली संघाचा खेळाडू. शांतगतीचा खेळ आणि रिकामी असती परतले. त्यांना प्रत्युत्तर हरिदास. हरिदास बघूया दोन गुणाची आघाडी विठू माऊली संघाची. उजव्या कोपरा खेळत असताना हरिदास आणि बोनसचा प्रयत्न. बघूया शान सुंदर चढाई उजव्या कोपऱ्यात खेळत असताना हरिदास. बघूया आणि एक गुणाची कमाई करून त्यांना प्रत्युत्तर विठू माऊली संघाचा खेळाडू. बघूया पुन्हा एकदा
बारा अकरा एक ची लीड आहे हम्म.
शेवटचा मिनिट.
अजून आलं पाहिजे. यांचे थर्ड रेड आहे.
विठू माऊली बारा, तुरुंबाडी अकरा. तुरुंबाडी अकरा, विठू माऊली बारा. लक्ष असू द्या, अकरा बारा. पुन्हा एकदा हरदास, अकरा बारा, विठू माऊली बारा, तुरुंबाडी अकरा. श्याम सुंदर हरिदास आतापर्यंत चांगली खेळी करत आपल्या संघाला जीवनदान देणारे हरिदास. बघूया आपल्या संघाला विजयाच्या दिशेने घेऊन जात आहेत का हरिदास. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. आणि पुन्हा एकदा हरिदास, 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 हरिदास चांगला विजयाच्या दिशेने घेऊन जात आहे आपल्या संघासाठी हरिदास.
यांच्यात थर्ड रेड आहे
आता पुन्हा एकदा थर्ड रेड, भोंगा वाजला, धोकाचा धोक्याचा भोंगा. बघूया श्यामसुंदर आणि बघूया त्या आणि श्रीराम तुरुंबाडी खरोखर सामन्यामध्ये कमबॅक करून आपल्या सामन्याला हरिदास याने विजयी करून दिलेला आपल्या संघाला.
जाईल आता. एक रेड होता फक्त. आणि वाट लावली.
सामना अटाटटीचा चालू असताना श्रीराम तुरुंबाडी तेरा आणि विठू माऊली बारा, एक गुणाच्या आघाडीने श्रीराम तुरुंबाडी विजयी झालेला आहे.
पाणी जिंकलाय कोण?
अटाटटीचा सामना चालू असताना शेवटी श्रीराम तुरुंबाडी संघाने विजयी घोषित केलेला आहे.
ग्रुपवर पाठव.
चला याच्यानंतर होणारा सामना जयमान कुडगाव सद्गुरू ब कुडगाव. चला लवकरात लवकर या.
ग्रुपवर पाठवले ना यावर ते दिघी बांधवर.
चांगला खेळ रंगला, सजला, सजवला आणि जिंकला सुद्धा श्रीराम तुरुंबाडी.